वलांडी येथे दिनांक 30 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11 ते 11:30च्या दरम्यान वलांडी छत्रपती शिवाजी महाराज चौकात भीषण आग लागल्याने अग्निशामक दलाच्या पथक प्रयत्नाने ही आग विझवण्यात आल्याने पुढील होणाऱ्या अनर्थ टळला. याबाबत सविस्तर वृत्त असे की, वलांडी येथील बसस्थानक चौकातील बोंबळी रोडजवळ जवळपास 40 ते 50 दुकाने असून यातील फर्निचरच्या प्लायवूडच्या दुकानाला आग लागल्याने ही आग उग्र रूप घेतल्याने बाजूच्या मोबाईल दुकान व ऑइल दुकान यांना आग लागल्याने ही आग एवढे भीषण झाले की लोकांना जवळ येण्यास व रोडलगत जाण्यास मुश्किल होऊ लागले. यावेळी देवणी ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक डोके यांनी तात्काळ भेट देऊन देवणीच्या अग्निशामक दलाचा अनुवाद करून ही आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केले. यावेळी अग्निशामक दलाचे पाणी संपल्याने पर्यायी म्हणून त्यांनी टँकरने पाणी मागवून ही आग विझवण्यासाठी प्रयत्न करण्यात आला. तर काही काळातच दुसरी अग्निशामक दलाचे पथक म्हणून मागून ही उग्र रूप केलेली आग विझवण्यात यश आले. ही सतर्कता म्हणून विद्युत कर्मचाऱ्यांनी विद्युत पुरवठा खंडित केल्याने पुढील अनर्थ टळला. तर गावचे सरपंचांनी याची सतर्कता म्हणून निलंगा उदगीरहून आणखीन अग्निशामक दल मागवली. अग्निशामक दलाच्या अथक प्रयत्नांनी ही आग आटोक्यात आणण्यात यश आले. या कामी वलांडीचे सर्वसामान्य नागरिकांसह गावचे सरपंच, प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार संघटना, व्यापारी संघटना इत्यादी व पोलीस दलाच्या सहाय्यक पोलीस निरीक्षकासह अनेक पोलीस कर्मचाऱ्यांनी या दुकानांना रिकामी करण्यासाठी प्रयत्न केले व ही आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले.